नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
अवैध गावठी बनावटीचा कट्टा व एक जिवंत राऊंड जप्त, अल्पवयीन आरोपीवर गुन्हा दाखल. दिनांक 29 एप्रिल रोजी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळराम साळगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व पोलीस स्टाफ हे भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की कात्रजकडून मांगडेवाडीकडे जाणाऱ्या रोडवर असलेल्या Ratan motors private limited Pune या कंपनीच्या समोरील बाजूस रोडवर एक इसम गावठी बनावटीचा कट्टा घेऊन थांबला आहे, अशी बातमी मिळाली. लागलीच नमूद पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व नमूद अंमलदार यांनी Ratan motors private limited Pune या कंपनीच्या समोरील बाजूस रोडवर जाऊन पाहता तेथे एक विधिसंघर्षित बालक वय वर्ष 17 हा त्याच्या ताब्यात 50,000 रुपये किमतीचे एक गावठी बनावटीचा कट्टा व एक जिवंत काडतूस असा एकूण 50,500 रुपयांचे मुद्देमाल मिळून आल्याने त्याच्याकडून सदरचा मुद्देमाल हस्तगत करून त्याच्याविरुद्ध भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस उप आयुक्त परिमंडळ 2 श्रीमती स्मर्तना पाटील, मान्य सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे श्री राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सावळराम साळगावकर, पोलीस निरीक्षक राहुल कुमार खिलारे व तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, किरण साबळे, सचिन सरपाले, महेश बारवकर, मंगेश पवार, सचिन गाडे, निलेश खैरमोडे, तुकाराम सुतार, संदीप आगाळे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.